कल्याणमध्ये दिवसागणिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचा प्रकार मागील काही काळामध्ये घडत असलेल्या घटनांकडे बघून समोर आलाय. आज सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला सकाळपासूनच kalyan परिसरातून दोन ठिकाणी हाणामारी झाल्याचे प्रकार उघडकीस आले. यातील आत्ताचं म्हणजे नवं प्रकरण, यामध्ये चक्क एका केडीएमसी मधील कर्मचाऱ्यावरती धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आलेला आहे. भर रस्त्यात गावगुंडांकडून केडीएमसीच्या कर्मचाऱ्यावरती हा हल्ला झाला. यानंतर जखमी झालेल्या कर्मचाऱ्याला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र या घडलेल्या प्रकारानंतर kalyan परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरल्याचं दिसतंय. जखमी झालेल्या केडीएमसीच्या कर्मचाऱ्याच्या भावाने या संदर्भातील माहिती माध्यमांना दिली आहे.
भाऊ दीपक म्हात्रे हा नेहमीप्रमाणे कामाला जात असताना तिथे लपून बसलेले सात व आठ जण इस्मानांनी माझ्या भावाला अडवलं व विक्की म्हात्रे, नितेश म्हात्रे, जयेंद्र बोडके, महेंद्र बोडके यांनी तुमची सुपारी दिली आहे, तुझ्या व्यक्ती तुला आणि त्या फॅमिली मधल्या कोणत्याही मेंबरला मारण्यासाठी त्यांनी मला सांगितलेलं आहे. त्यांनी कोयत्याने व तलवारीने माझ्या भावावर हल्ला केला. हल्ला केल्याने माझ्या भावाने आरडाओरडा केल्याने तेथील स्थानिक जमले. स्थानिक जमल्याने ते लोक घाबरून माझ्या भावाला टाकून पळून गेले व व ते आरोपी अजून देखील kalyan पूर्वेत फिरत आहेत. व माझी अशी विनंती आहे, पायाच्या या मागची सुपारी बाज जे आहेत त्यांना पोलिसांनी अटक करावी आणि लवकरात लवकर आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन आम्हाला न्याय देण्याची कृपा या पोलिसांनी करावी.
दरम्यान कल्याणमधलंच दुसरं प्रकरण आज म्हणजे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी समोर आलं. ते म्हणजे कोळसेवाडी भागामध्ये असलेल्या एका जागेच्या दुकानाच्या मालकी हक्कावरून काही परप्रांतीय कुटुंब आणि एका मराठी कुटुंबामध्ये प्रचंड वाद झाला होता आणि याच वादामध्ये पोलिसांनी मध्यस्थी करत असताना एका महिलेने आक्रमक होऊन पोलिसांच्या हाताला चावा घेतल्याचा धक्कादायक प्रकार सुद्धा समोर आलेला आहे. हा सगळा प्रकार व्हिडिओच्या माध्यमातून कैद झाल्यामुळे आता समोर येत असला तरी यावरती सुद्धा संमिश्र प्रतिक्रिया समोर येत आहेत. कारण आपण जसं व्हिडिओमध्ये पाहू शकताय की व्हिडिओमध्ये पोलीस सुद्धा या महिलेला थांबवताना किंवा तिला पकडून ठेवताना, तिचे केस ओढताना दिसून येत होते. तर यामध्ये आक्रमक होऊन या महिलेने हा चावा घेतला का, की त्या आधीच ती आक्रमक झाली होती? हा सगळा प्रकार पोलीस तपासात जेव्हा उघड होईल तेव्हा ते तपशील आम्ही आपल्यापर्यंत नक्की पोहोचवू. मात्र सध्या जे व्हिडिओ समोर येत आहेत त्यातून असंच म्हणावं लागेल की kalyan परिसरामध्ये मागील काही काळामध्ये हिंसाचाराचं प्रमाण हे दिवसागणिक वाढताना दिसतंय. हे सगळं पाहता आता नव्याने कल्याणमध्ये काही विशिष्ट उपाययोजना केल्या जाणार का? गुंडांवरती, दादागिरी करणाऱ्या, अरेरावी करणाऱ्यांवरती चाप बसण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून काही पावलं उचलली जाणार का? हे सगळं येत्या काळातच स्पष्ट होईल.